Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
नवरात्र उत्सवात राज्यभरात विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून देवीची आराधना केली जाते. हे 9 दिवस महिलांचा आनंद द्विगुणित करणारे असतात. राहुरी तालुक्यातील उंबरे येथेही महिलांनी एकत्र येत नारीशक्ती शारदीय नवरात्र मंडळाने हा उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये दररोज सकाळ सायंकाळ देवीची मनोभावे आरती पूजा केली जाते. दररोज सायंकाळी वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. कालच्या संगीत खुर्ची खेळात महिलांनी मोठ्या मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला. त्याचबरोबर यावेळी पुरुषांनाही संगीत खुर्चीचा मोह आवरता आला नाही. त्यांच्या सहभागाने या उत्सवाची शोभा वाढवली. त्याचबरोबर कधीकाळी फक्त शहरात आणि टीव्हीवर पाहिला जाणारा दांडिया या नारी शक्तीने उंबरेसारख्या ग्रामीण भागातही मोठ्या खुबीने सादर करत ग्रामीण महिलांच्या कलागुणांना खऱ्या अर्थाने व्यासपीठ मिळवून दिले. त्याचबरोबर महिलांसह शालेय विद्यार्थिनींनी नृत्य स्पर्धेत भाग घेत या व्यासपीठावर आपल्या कर्तृत्वाची छाप सोडली. मेहंदी स्पर्धेत माता देवीची भगवान शंकराची हुबेहूब प्रतिकृती काढताना महिला भगिनींनी आपल्या कलेची चुणूक दाखवली. वक्तृत्व स्पर्धेत अनेक महिलांनी सर्व क्षेत्रात आघाडीवर असलेल्या महिलांच्या कार्यगुणांचे कौतुक करतानाच सध्याच्या महिला असुरक्षिततेबाबत काळजीही व्यक्त केली. यावेळी अनेक महिलांनी गायन स्पर्धेत सहभाग घेताना भजन, गवळणी आणि देवीची गाणी म्हणत उत्सवात सहभाग घेतला. अशा विविध उपक्रमातून या महिला मंडळाने संपूर्ण 9 दिवसांचे नियोजन केले आहे. त्यामुळे या नवरात्र उत्सवात एकतेचे रंग भरलेले पाहायला मिळतात. याशिवाय रक्तदान शिबिर, महिला सुरक्षिततेचे धडे आणि देवीचा धार्मिक जागर असा त्रिवेणी संगम या नारी शक्तीने घातला असून जिल्ह्यासाठी हे मंडळ आदर्श म्हणून पुढे येताना दिसत आहे. आवाज जनतेसाठी सोनाली शेजूळ, उंबरे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.